हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ Kitchen Magic with Monali या चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर मग आपण चटणी बनवणार आहोत. खोबरं मी रात्रीच भिजू घातलं होतं. ते आपण चटणी बनवूयात. बघा, भिजवलं गेलं आहे छानपैकी. आपण त्याला कट करून मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. बारीक बारीक कट करून घेऊयात आणि एका मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेऊ. एकदम सोपी आणि टेस्टी रेसिपी आहे, तुम्ही ट्राय करा नक्की. ओल्या खोबऱ्याची पण दाखवेल मी. ओल्या खोबऱ्यासारखीच सेम चटणी ही पण लागते. ट्राय करा तुम्ही, खूप छान चटणी लागते. झाली एक कट. आता थोडंसं अद्रक घेऊयात. अद्रक, हिरवी मिरची 3-4 आणि फिरवून घेऊयात. छान फिरवली. आता फोडणी देऊन घेऊ. फोडणी देऊन घेऊ. एका पातेलीत काढून घेतलं आहे एका बाउलमध्ये आणि फोडणीसाठी फोडणी बाउलमध्ये ऑइल टाकलं. तापलं की मोहरी, जिरा आणि कढीपत्ता, अंश कढीपत्ता मिक्स करून घ्यायचं. छान फोडणी मिक्स केलं की चटणीत टाकून द्यायचं. मिक्स झालं आहे आपलं. आणि त्या चटणीमध्ये बंद करून थोडंसं त्या चटणीमध्ये टाकून द्यायचं आणि मिक्स करून थोडीशी हळद टाकायची नंतर आणि मीठ चवीपुरतं. त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. थोडं मीठ चवीपुरतं मीठ टाकायचं चवीनुसार. मिक्स करून घे. थोडीशी किंचित चिमूटभर हळद टाकली आहे. बघू शकता तुम्ही, चटणी आपली तयार आहे. किती छान स्टेक्चर आलं आहे त्याचं. चला तर नेक्स्ट रेसिपीसोबत भेटूया. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. आणि कोथिंबीर फिरवून कोथिंबीर टाकून दिले मिक्स करून.